आणि त्या साध्या माणसाला पहिलं दुसरं चरण द्यायचं अवघड दिलं. देवासी लागला उत्पत्ती बघून सुद्धा म्हणायचं अवघड आहे, तर शिकलेल्या पोराने म्हणावं लागतं. चैतन भारत तुम्ही म्हणायला पाहिजे. देवाशी लागला उत्पत्ती संहार. हा चैतन आहे ना, नुसतं मी पुढं म्हणलं तरी ऐकून सुद्धा शुद्ध मागं म्हणतो, कारण पोरांची नवीन बुद्धी असते. आता म्हातारी माणसं झालीत ना हो. नसं तुम्हाला राग येईल. शरद पवारला असं म्हणते तुम्ही म्हातारे, मी काय म्हातारा आहे का म्हणला. देवाची उत्पत्ती लागला संहार आम्हा लगे फार थोडे काही. देवाला उत्पत्ती आहे, स्थिती आहे, लय आहे. निर्माण करावं लागतं, संरक्षण करावं लागतं, संहार करावा लागतो. आम्हासी न लगे फार थोडे काही. आजी फार थोडे शब्दाचा अर्थ आहे अजिबातच नाही. देवासी काम लागला धंदा, देवाला काम न आमाशी सदा रिकामी. दोन चरणाचं युग्म आहे. आम्हाला मात्र रिकामी काय, देवाला उत्पत्ती स्थिती लागलेला आहे. जो काम करतो विक्षेप आहे त्या तो आमच्यापेक्षा कमी आहे, आम्ही त्याच्यापेक्षा भले आहोत. असा जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश आहे. एकदा प्रेमाने टाळी वाजून भजन करा. ठोपार
रखुमाई
2 मिनिट फक्त शांत रीतीने ऐका. आम्ही तू जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात देवापेक्षा भले म्हणजे चांगले. देवाला चिंता आहे, आम्हाला चिंता नाही, आम्ही भले आहेत. देवाच्या दृष्टीत भेद आहे, पाप पुण्य विचारतो, आम्हाला सगळेच लोक चांगले आहेत. भला बुरा देवाला आहे, आम्हाला भला बुरा नाही, म्हणून आम्ही देवापेक्षा भली आहोत, चांगले आहोत. देवाला उत्पत्ती संहार आहे, आम्ही सदा रिकामी आहोत. आम्हाला थोडंफार रिकाम नाही, त्याला काम आहे, विक्षेपा नाही, आम्हाला विक्षेप नाही. म्हणून आम्ही जगद्गुरु तुकोबाराय देवापेक्षा भले आहे म्हणतात. स्पष्ट उक्ती स्पष्ट उक्तीच आहे. वरची सगळ्या सद्गुणाचा अभ्यास केला कशापासून? चिंता त्याला, आम्हाला चिंता, त्याला चिंता आहे, त्याला कामधंदा आहे, त्याला पाप पुण्य विचारावं लागतात. आम्हाला चिंता नाही, आम्हाला पाप पुण्य विचारावं लागत नाही ना, आम्हाला काम नाही. या दृष्टीने त्याच्यापेक्षा आम्ही भले. स्पष्ट सांगतो अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे आम्ही भले देवाहुनी, तुका म्हणे आम्ही भले देवाहुनी.
तुका म्हणे
तुका म्हणे आम्ही भले देवाहून, तुका म्हणे आम्ही भले देवाहून.
तुका म्हणे आम्ही भले देवाहून, तुका म्हणे आम्ही भले देवाहून.
विचारिता गुण सर्व भावे, विचारिता गुण सर्व भावे, देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य.
विचारिता गुण सर्व भावे, विचारिता गुण सर्व भावे, देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य.
आम्हासी हे जन अवघे भले. आ आम्हासी जन, आम्हासी जन अवघे भले, आम्हासी जन अवघे भले, आम्हासी जन अवघे भले, आम्हासी जन अवघे भले, देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य.
आम्हासी अवघे भले,
आम्हासी
अवघे भले, देवा विचारावे लागे पाप पुण्य, देवा विचारावे लागे पाप पुण्य.
तुका म्हणे आम्ही देवाहुनी भल, तुका म्हणे आम्ही भले देवाहून. विचारिता गुण सर्व, विचारिता विचार करून बघा, विचारिता गुणात्मक विचार करा. तुका म्हणे आम्ही भले देवा. मी जगद्गुरु तुकोबारायचं कसं आहे बघा, चांगलं ज्यावेळेस परमार्थातलं असतं, चांगला ज्यावेळेस श्रेय द्यायचं असतं तेव्हा सगळे आम्ही, आणि जेव्हा परमार्थामध्ये गुणदोषाचं वर्णन करायचं असतं त्यावेळेस आम्ही नाही, मी, मी अवगुणी अन्यायी किती मनो सांगू काय, मी अनाथ अपराधी कर्महीन मती मंदबुद्धी तुझ म्या आठविले नाही कधी, वाचे कृपा निधी माय बापा. दोषाच्या बाबतीत जेव्हा तुकोबाराय विचार करतात तेव्हा मी म्हणतात, आणि परमार्थातले सद्गुण दैवी संपत्तीचा ज्यावेळेस विचार येईल त्यावेळेस तुकोबाराय आपल्यावर घेतलेत आम्ही. तुका म्हणे आम्ही भले देवा होऊन देवापेक्षा आम्ही श्रेष्ठ आहोत. विचारिता गुण सर्व भावी. गुणात्मक बघितलं तर, सद्गुणाच्या बाबतीत बघितलं तर देवापेक्षा आम्ही भले आहोत. कशासाठी सांगितलं? देवापेक्षा संत भले, संत भले, तुकोबाराय तुम्ही भले, कशासाठी सांगितलं? एवढ्यासाठी मनुष्याचं कल्याण व्हायचं असेल तर देवाच्या भक्तीपेक्षा संतांची भक्ती श्रेष्ठ आहे. बरं का जगो दादा, एक गंमत सांगतो मी तुम्हाला. भले संतांची मुलगी जन्माला आली, लहानाची मोठी झाली, शिकवली, बापाची सगळी काळजी, औषध पाणी घ्यायचं, अशी काळजी मनापासून करणारी मुलगी ज्यावेळेस लग्न ठरलं, जावयाच्या ताब्यात दिली, बापाने हात जोडून सांगितलं, बरं का, आजपासून माझी सेवा करायची नाही, आजपासून तुझ्या नवऱ्याची सेवा करायची. असंच बाप शिकवतो का दुसरं शिकवतो? खरं सांगा. आजपासून तुझ्या नवऱ्याची सेवा करायची. बाप जसा सांगतो तसा पंढरीचा पांडुरंग म्हणतो, अरे माझे काय देव हिसळता, अरे मला काय देवाऱ्यामध्ये पुजतान, 12-12 15-15 हजाराचे मोठे देवारे आणता, गावात वारकरी आले त्यांच्या राहण्या खाण्याची उत्तम सेवा करा, हीच उत्तम सेवा आहे. स्वतः पांडुरंग सांगतो माझी सेवा करा, बस झाली आता माझी सेवा. नामदेवा, अरे मला दूध खाऊ घातलास, नैवेद्य दूध पाजलास, नैवेद्य खाऊ घातलास, माझ्याशी बोललास, मी तुझ्याशी बोललो, कित्येक वेळेस मी तुझ्या घरी आलो, उठणं लावून आंघोळ केलं, बास झाला आता. तुझं अत्यंतिक कल्याण व्हायचं असेल तुला खेचराला शरण जावं लागेल, बस कर माझी आता सेवा. स्वतः पांडुरंगाने सांगितलं, बाप मुलीला जसा सांगतो नवऱ्याची सेवा कर, पांडुरंग सांगतो माझी सेवा अगोदर सोड केली, बस झाली. पहिली पांडुरंगाची करावं लागते, पांडुरंगाची सेवा ज्यानं केलं त्याला संतांची सेवा करायची बुद्धी सुचते. कित्येक तरी लोक, आम्ही कित्येक तरी सप्ताला जातात, महाराज तुमच्या घरी ठेवाय, इथल्या गावचे लोक चांगले आहेत बरं का, इथल्याचं सोडून महाराज येणार आहेत, वारकरी येणार आहेत, तुमच्या घरी सोय, आमच्या घरी जमणार नाही. काय झालं? शेजारी ना शेळी बाळंतीन झाली आहे, शेजारी शेळी बाळंतीन झाली आणि म्हणे आमच्या जमायचं नाही.
इतके कारण सांगतात लोक. तिकडलं सांगितलं मी तुम्हाला. संत ही कशासाठी अभंग वाचून दाखवला, कशासाठी लिहिला? भगवंताच्या पेक्षा संत मोठे आहेत, त्यांची सेवा करा आणि कृतार्थ व्हा. भगवंताच्या सेवेने कृतार्थ होणार नाही, पण संतांच्या सेवेने कृतार्थ होईल. एक दिवशी सत्संग चालू होता, सत्संग चालू होता असाच. दोघ जण मित्र होते. दोघ जण मित्र लहानपणापासून जीवश्च कंठश्च लंगोटी यार मित्र, एकमेकाला जीवन सोडून जेवले नाहीत. तर एका ताटामध्ये जेवायचे, सोबत शयन, सोबत गमन.